नमस्कार मंडळी, मी आनंदी, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. प्रथम तुम्हाला श्री स्वामी समर्थ. माझ्या गोड ताईंना आणि गोड मावशींना आज मला हे यूट्यूबवरून व्हिडिओ बघून मा त्या ताईंनी मला गोधडी दिलेले आहे आणि हे भोसरीवरून आलेले आहेत. त्यांनी दोन गोधड्यांची ऑर्डर होती पहिल्यांदाच, पण मी जो पहिला व्हिडिओ जो काढला ना, म्हणजे पूर्ण पॅन्ट जीन्स जीन्स पॅन्टपासून आणि साध्या पॅन्टपासून मी ते गोधडी शिवलेले होते, पण तो माझ्याकडून डिलीट झालेला. आता मी ही दुसरी गोधडी फक्त साड्यांपासून हे वापर केलेला आहे आणि हा शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, स्किप वगैरे काय करू नका. एकदम पातळ गोधडी शिवलेली आहे, फक्त चार साड्यांचा वापर केलेला आहे, बाकी जास्त काही वापर केला नाही छोट्या कपड्यांचा. त्याच्यामध्ये फक्त दोन पॅन्ट म्हणजे शिल्लक राहिलेले जे असतात ना पहिले, ते फक्त दोन टाकले ते पॅन्टचे कपडे. आणि हे तुम्हाला सोपी, एकदम सोप्यातली सोपी पद्धत तुम्हाला दाखवलेली आहे. म्हणजे चार साड्यांचा वापर करून शना जास्त एकदम पातळ गोधडी झालेले आहे, मशीनमध्ये धुण्यासारखे किंवा एकटं माणूस म्हणलं तर एकटं माणूससुद्धा धुवू शकतं अशी ही गोधडी, एवढी पातळ गोधडी आहे. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्किप वगैरे अजिबात काही करू नका. चला तुम्हाला दाखवते गोधडी.
आता ह्या साड्यांपासून मी गोधडी शिवणार आहे. साड्या कॉटनच्या आहेत पाहू शकता आणि हे भोसरीवरून आलेले आहेत. ताईने यूट्यूबवरती हे व्हिडिओ बघून मला आणून दिलेले आहेत, घरपोच मला केलेले आहेत. पाहू शकता अशा प्रकारे साड्या आहेत. आणि त्यांच्या अगोदर मी पॅन्टचे कपड्याचे गोधडी शिवले होते, पण तो व्हिडिओ माझ्याकडून डिलीट झालेला आहे. तर मी पहिली साडी हातरून घेतलेली आहे. पाहू शकता अशा प्रकारे मी चार कपडे म्हणजे चार कपड्याला दगड मारलेले आहेत आणि ही सर्वात सोपी दाखवणार आहे गोधडी. पाहू शकता अशा प्रकारे मी पूर्ण प्लेन करून घेतलेली आहे गोधडी. त्याच्यावरती पाणी थोडं थोडं शिंपडत आहे, जास्त नाही शिंपडायचं, थोडं थोडं शिंपडायचं आहे. आणि हे सर्वात सोपी आहे. साड्यांपासून मी गोधडी शिवणार आहे. तुमच्याकडे पण अशा साड्या असतील त्यापासून असे मस्त प्रकारे अशी गोधडी तुम्ही शिवू शकता. आता सर्व प्रकारे पाणी शिंपडून झालेलं आहे. आम्ही त्यांची पॅन्टची पूर्ण पॅन्ट पिसाची मी गोधडी शिवलेली आहे, पण ते व्हिडिओ खूप छान एडिटिंग केला, पण तो कसा काय डिलीट झाला काय माहिती. आणि आता मी कॉटनची साडी पहिले सुरुवातीला हातरून घेते आहे. हे बघा अशा प्रकारे मी कॉटनची साडी आहे, सुरुवातीला अर्धा अर्धा भाग करून हातरून घेणार आहे. पलीकडं पण साडी हातरून घेतलेली आहे, अर्धा भाग करून घेतलेला आहे आणि अर्धा भाग साडी हातरून घेतलेली आणि ही कॉटनची होती. कॉटनची असल्यामुळं कसं होतं, फिनिशिंग खालून जे टिपा मारतात ना आपण, फिनिशिंग मस्त येते, व्यवस्थित येते आणि अजिबात अगसत वगैरे नाही. त्यामुळे मी खाली कॉटनची साडी हातरून घेते. आता दुसरी साडी हातरते आणि पातळ झालेली आहे साडी, म्हणजे की ते चार पाच साड्यांमध्येच मी गोधडी शिवलेली आहे. आणि पहिले ह्याच्यामध्ये ना गोधडीमध्ये पूर्ण पॅन्ट शर्टचे कपडे घातले, म्हणजे पॅन्ट जे पॅन्टी होते ना पूर्ण जीन्स वगैरे, जीन्स त्याच्यामध्ये वापर केला होता. आणि त्यातून हे शिल्लक राहिलेले मी त्यांची दुसरी गोधडी शिवत आता. हे शिल्लक राहिलेले पॅन्टचे कपडे होते ना, मी सुरुवातीला हातरून घेते आहे. बघा अशा प्र मी तो सुरुवाती व्हिडिओ होतो ना, ते पूर्ण कटिंग वगैरे मी त्याच्यामध्ये दाखवलं होतं, कोणता कोणता नको असलेला भाग वगैरे काढून टाकायचा, पायाचा वगैरे.
आता मी एकावर एक करून सुरुवात सुरुवातीला हातरून घेते त्या साईडला. आता अशा प्रकारे कमरेचा भाग एकीकडे आणि पायाचा भाग एकीकडे असं विरुद्ध दिशेला एक असं हातरून घ्यायचं. म्हणजे एकीकडे पायाचा पहिला भाग हातरला ना, दुसरीकडे परत त्या साईडला कमरेचा भाग हातरायचा. त्यामुळे काय होतं, गॅप आहे ना तो मधनं गॅप भरून येतो आणि अजिबात चून म्हणजे असं गुडे गुडे येत नाहीत. आता एक एक करून मी पूर्ण गोधडी हातरून घेतलेले आहे. आणि हे गाऊन आहेत, गाऊनचा पण मग वरचा जो भाग होता ना मी पूर्ण कट केलेला आहे आणि मध्ये थोडा गॅप होता म्हणून मी मध्ये गाऊन हातरलेला आहे. कशा प्रकारे वगैरे मी गोधडी भरते ते. आता तो पण गाऊनचाच भाग होता तो पण मी कट केलेला आहे. गाऊन ब्लाऊज पीस आहे, ब्लाऊज पीसाचे काही लग्न बस्त्यातलं कापड होतं, खूप गोळा झालेलं होतं, बघितलं मी पण गोळा झालेला होता म्हणून तो काय टाकला नाही कपडा. आता परत साडीचे काही तुकडे तुकडे राहिले होते, शिल्लक राहिले ते मी त्याच्यावर हातरून घेत आहे, एक एक करून हातरत आहे. आणि हे काय जास्त जाड नव्हते, पातळच झालेली आहे गोधडी, म्हणजे वॉशेबल मशीनमध्ये वगैरे वॉशेबल वगैरे धुता येईल. त्या साईडला सिंगल साडीचा पदर हातरलेला आहे, ह्या साईडला मग हातरता येईल, कारण त्या साईडला जाड होईल म्हणून हे एकीकडे पातळ होईल म्हणून मी ह्या साईडला एक सिंगलच हातरलेला आहे. आणि अशा प्रकारे तुम्ही म्हटलं तर गोधडी तुम्ही घरच्या कपड्यांपासून शिवू शकता किंवा बिझनेस म्हणलं बिझनेस करू शकता. आणि मी याचे साडेतीनशे रुपये घेतलेले आहेत ह्या गोधडींचे. म्हणजे पहिले पॅन्टचे होते ना गोधडी शिव शिवलेली, त्याचे मी चारशे रुपये घेतलेले आहेत, कारण पॅन्टला वगैरे कट करायला खूप वेळ जातो म्हणून मी त्याचे चारशे रुपये घेतलेले आहेत. आणि याचे साडेतीनशे रुपये, याच्यामध्ये काही थोडे थोडेच कपडे टाकलेले होते त्यामुळे याचे साडेतीनशे रुपये घेतलेले आहेत. मग अशा प्रकारे तुमच्याकडे जुन्या वगैरे साड्या आहेत आणि कपाट पटापट आता खाली करायचं असेल तर तुम्ही अशा प्रकारे मस्त प्रकारे गोधडी शिवू शकता, खूप छान होणार आहे गोधडी. आता ह्या साईडला परत साडी हातरून घेतलेली आहे दुसरी. आता साईडचा जो भाग राहिला तो मी परत कट करून घेत आहे. ब्लाऊज पीस होता ते आणि त्या ताईने नवीनच साड्या दिलेल्या होत्या. म्हणजे आपण अजिबात कपडे वगैरे वाया जात घालवत नाही, जे शिल्लक राहिलेले वगैरे सगळे त्याच्यामध्ये मी टाकत आहे. पण गोळा झालेला होता मग त्याने प्लेन करून घेत आहे तो. अशा प्रकारे तो गोळा झालेला त्याने पूर्ण प्लेन करून घेतलेला आहे, कारण चून म्हणजे असा गोळा झालेला कापड अजिबात चालत नाही गोधडीमध्ये, कारण फिनिशिंग वगैरे एक नंबर दिसत नाही. आणि कॉटनचे म्हणजे कॉटनची साडी म्हणजे कॉटन पण नव्हते आणि असं टेरिकॉट पण नव्हतं, दोन्ही मिक्स कपडा होता हा. असं अशा प्रकारे मी चार साईडला परत वरती जड असं विटा ठेवायच्या जेणेकरून सरकू नये आणि गुड्या वगैरे आले नाही पाहिजेत. अशा प्रकारे मी गोधडी भरत आहे. बघा ही सुई आहे आणि ह्या सुईमध्ये टाके टाक दोर आहे, पाहू शकता सुई अशा प्रकारे मोठी सुई आहे गोधडीची आणि हा दोरा आहे, जाड धागा आहे आणि मुलं एक एक टाके टाकून ओवून देतो. आणि मी संध्याकाळी गोधडी भरत आहे. बघा एक एक ओवून सुरून सुईमध्ये दोरा टाकून घेतो. मी चार पाच सुया घेते, कारण ज्यावेळेस एक सुई म्हणजे आपण काय टाके टाक घालून ना शिल्लक राहील ना त्यावेळेस तो एक एक सुया टाकून घेतो, म्हणजे दोरा ओवून देतो त्याच्यामध्ये, म्हणजे पटकन होऊन जातो. टाके टाकायला एवढं काही जास्त वेळ लागत नाही, दहा मिनटं खूप झाले टाके टाकायला. बघा अशा प्रकारे एक एक प्लेन करून आहे ना एक एक असे प्लेन करून आहे ना टाके टाकून घेत आहे गोधडी. एकदा मी तुम्हाला टाके टाके टाकताना तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. बघा असे खालून सुई खाली सुई खाली फरशीला टेकली पाहिजे आणि मग वरती घेतली नाही पाहिजे, नंतर फरशीला नाही टेकली तर तुमच्या वरच्यावरच ही होते. बघा दोन दोन इथेचा गॅप आहे. बघा आता तुम्हाला मशीनवरती डायरेक्ट दाखवते शिवताना, शिलाई मारताना. आणि शेवटची टीप आहे, शेवटचा बॉक्स तयार केलेला आहे, कारण माझ्याकडे मोबाईल नाही त्यामुळे तुम्हाला शिलाईचे जास्त व्हिडिओ येणार नाही. ज्यावेळेस मोबाईल येईल त्यावेळेस तुम्हाला शिलाईचे पूर्ण व्हिडिओ येतील. अशा प्रकारे मी उभ्या टिपा मारून घेतलेल्या आहेत, आडव्या टिपा मारायचं चालू आहे. बघा बॉक्स वगैरे किती जवळजवळ दोन दोन इंचावरती मी बॉक्स मारलेले आहेत आणि खूप पातळ गोधडी झालेली आहे ही, आणि त्यामुळे टिपा मारायला पण सोप्या वाटत होत्या, सरकत होत्या, असं सरकावला जास्त लागत नव्हती गोधडी. आणि मी पाच इंचावरतीच टिप मारलेली आहे, नाही चार इंचावर ते घेतलेली टिप, त्यावेळेस मग कुठं मोठी थोडीशी टिप आलेली नाही तर पाच इंचावर घेतली, पाच याच्यावर घेतली ना टिप. बघा अशा प्रकारे मी टिपा मारत आहे आणि दोन दोन इंचावरती ह्या टिपा आहेत. आणि मी तुम्हाला गोट मारताना दाखवते व्हिडिओ. असं फोल्ड करून घेतलेलं आहे कापड. संध्याकाळी मी गोट मारते, तुम्हाला गोट मारताना कापड दाखवते. पूर्ण गोट मारून झालेलं आहे, शेवटचं म्हणून गोट मारताना कापड दाखवते. अशा प्रकारे मी दोन इंचाचं कट केलेलं आहे. हे साडीतलंच कापड आहे, मी एक्स्ट्रा वगैरे काही गोट मारायला घेतलेलं नाही. झोपलेत म्हणून अशा प्रकारे गोट मारताना दाखवते, कारण गोटचं कापड ता व्यवस्थित असं ताणून धरायचं, म्हणजे ताईट धरायचं, अजिबात गुड्या नाही आले पाहिजेत. आणि मी अर्धा इंचाचं मार्जिन ठेवलेलं आहे. आणि हे साडीतलं कापड आहे, शिल्लक राहिलं म्हणजे ज्याला खडे वगैरे आहेत ना त्यातून मी काढलेलं कापड आहे बघा. कारण खडे चालत नाहीत आत आतमध्ये अजिबात. मी थोडे जसं जसं ते खडे येतील तसे मी खडे काढून घेते, म्हणजे गोट मारताना कापड जवळ येईल तसं. बघा अर्धा इंचाचं मार्जिन ठेवलेलं आहे. अशा प्रकारे तुम्ही पण गोट मारू. बघा अशा प्रकारे मी गोट मारत आहे. आणि गोट मारायला कमीत कमी पाऊण तास तरी जातो चौबाजूने गोट मारायला, कारण एक एक गोदरी आता उलटी करून मी उलट्या साईडने हे गोट म्हणजे कापड घेतलेलं आहे. आणि परत सरळ करायची गोदडी, परत फिरवून घेतलेली आहे गोदडी आणि उलटी करून घ्यायची, त्याच्यामुळं वेळ जातो हा. बघा गोट दुमडून घेतलेले आहे. असे फिनिशिंग आतमध्ये पाऊण इंचन टाकायचं.
पाऊण इंच आतमध्ये ठेवायचं अंतर आणि असं शिलाई मारायची. बघा मी कशी शिलाई मारते ती. पाव इंचच फक्त आतमध्ये टाकायचं, कापड जास्त टाकायचं नाही. एकदम कडेवर टीप मारायची आणि परत दुसरी पण ह्याच्यावरती आपण टीप मारायची, म्हणजे जेणेकरून थोडं थोडं कापड कुठं निसटलेलं वगैरे आहे त्याच्यावरती मग ते जातं. पाहू शकता अशा प्रकारे माझी गोधडी तयार झालेली आहे. बघा किती फिनिशिंग वगैरे एकच मस्त बघा.
पाहू शकता. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
आणि डबल बेडचे गोधडी बॉक्स वगैरे पाहू शकता किती मस्त.
श्री स्वामी समर्थ.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. बघा कोणी वगैरे पूर्ण पूर्ण बंद.